भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे नाव ऐकलं की आपल्याला खूप मोठा आधार असल्यासारखं वाटतं. याच एका वाक्याने कोट्यावधी लोकांच्या जीवनात श्रद्धा, आशा आणि समाधान निर्माण करण्याचं काम केलं आहे. या एका वाक्याचं स्तोत्र म्हणजे कोण, तर ते अक्कलकोट ब्रह्मांड नायक श्री श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ हे फक्त महाराष्ट्रातच नव्हे, देशभरातच नव्हे, तर पूर्ण अख्ख्या जगाच्या कानाकोपऱ्यात लाखो भक्तांच्या हृदयात वसलेले एक परमहंस योगी आहेत. स्वामी समर्थ अक्कलकोट नगरीत वास्तव्य केलं आहे आणि त्या अक्कलकोट नगरीतच हजारो लाखो लोकांना अध्यात्माची आवड निर्माण करून दिली. आध्यात्मिक आणि सांसारिक जे संकट आहेत त्यामधून त्यांना दूर करण्याचं मार्गदर्शन केलं. तसेच लाखो लोकांना अध्यात्माची आवड निर्माण करून त्याच्यामध्ये भक्तिमय मार्ग दाखवला. स्वामी समर्थांना अक्कलकोटमध्ये स्वामी असंही म्हणतात. स्वामी समर्थांचा
श्री स्वामी समर्थ यांचं मूळ नाव काय किंवा ते कुठून आले हे कोणीही आजपर्यंत निश्चित सांगू शकलेलं नाही आहे. पण काही ग्रंथ आहेत, काही संतश्रेष्ठांचे उल्लेख आहेत किंवा ज्या लोककथा सांगितल्या जातात ना, त्या लोककथानुसार किंवा संतांच्या जे उल्लेख केलेले आहेत त्यानुसार स्वामी समर्थ हे भगवान दत्तात्रेयांचा अवतार आहे असं सांगितलं जातं. तर काही लोककथानुसार किंवा संतांच्या उल्लेखानुसार असं म्हणतात की श्री स्वामी समर्थ हे श्रीपाद वल्लभ आणि नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचा श्री दत्तांचा तिसरा दत्त अवतार आहेत. त्यांनी कितीतरी वर्ष तपश्चर्या केली, हिमालयात असेल, विविध तीर्थक्षेत्रात असतील. ते अचानक अक्कलकोटमध्ये आले आणि अक्कलकोट या पवित्र ठिकाणी त्यांचा परम अवतार जो आहे तो प्रकट झाला. आणि जेव्हापासून स्वामी अक्कलकोटमध्ये प्रकट झाले तेव्हापासून खूप प्रसिद्ध असं क्षेत्र मानलं जातं देवांच्या ह्याच्यामध्ये अक्कलकोट.
श्री स्वामी समर्थ जेव्हा अक्कलकोटमध्ये आले तेव्हा त्यांनी अक्कलकोट या पवित्र ठिकाणी अनेक वर्ष वास्तव्य केलं. स्वामी समर्थ जेव्हा अक्कलकोटमध्ये आले तेव्हा त्यांना तिथं मंदिर नव्हतं किंवा कोणत्याही प्रकारचं आसन नव्हतं किंवा कसल्याही प्रकारची पूर्वतयारी नव्हती. श्री स्वामी समर्थ एका वृक्षाखाली बसायचे. तर ते कधी बसून असतील, कधी झोपून किंवा कधी रागात, तर कधी अत्यंत प्रेमाने, पण प्रत्येक वेळी भक्ताच्या अंतःकरणात डोकावून ते बोलायचे. श्री स्वामी समर्थ यांचे जे भक्त होते त्यांच्या प्रत्येक संकटांचं निवारण श्री स्वामी समर्थ करायचे. त्यांच्यासमोर भक्त असो वा वा श्रीमंत, श्री स्वामी समर्थांनी सर्वांना एकसारखं वागवलंय. त्यांचं दर्शन झालं की लोकांच्या डोळ्यातून पाणी येतं आणि तेव्हाही यायचं, मन हलकं व्हायचं. आणि आजही श्री स्वामी समर्थ यांचं नाव घेतलं की मन खूप हलकं झाल्यासारखं वाटतं, आयुष्यातली सगळी दुःख दूर झाल्यासारखे वाटतात. एकच नाव मुखामध्ये येतं आणि ते म्हणजे श्री स्वामी समर्थ.
आजही लाखो भक्त स्वामी समर्थ हे नाव घेऊन त्यांच्या दिवसभराच्या शुभ अशा कामाला सुरुवात करत असतात. स्वामी हे केवळ संत नव्हते किंवा नाहीत, ते एक श्रद्धेचा आधार आहे. कितीही मोठं संकट असलं, कितीही मोठी अडचण असली आयुष्यात, तर जे स्वामी भक्त आहेत त्या सर्वांना माहीत आहे, श्री स्वामी समर्थ हे एकच नाव आपल्या मुखामध्ये आलं तर खूप मोठ्या मोठ्या संकटाचं निवारण होतं. खूप मोठ्या मोठ्या संकटातून आपल्याला असं तारलं जातं की त्या गोष्टीचा आपण विचारही केला नव्हता की ही गोष्ट एवढ्या सिंपलपणाने हाताळली जाईल. तर जे स्वामी भक्त आहे त्यांनी अनेक भक्तांनी ह्याचा अनुभव घेतला असेल, अनेक भक्त ह्या गोष्टीचा अनुभव घेत आहेत. तर आम्ही ह्या चॅनलच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थांचे लाखो करोडो जे भक्त आहेत त्या भक्तांना जे रिअल अनुभव आलेले आहेत त्या अनुभवांचं सांगणार आहोत आम्ही या चॅनलतर्फे. तर जे पण कोणी हे ऐकत असतील, ज्यांनी ऐकलं असेल
ज्यांच्या कोणाकडं पण श्री स्वामी समर्थ यांचा रिअल अनुभव असेल किंवा श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल एखादी इन्स्पायरेशनल कथा स्वामी भक्तांपर्यंत पोहोचू इच्छित असाल तर अशा श्री स्वामी समर्थ भक्तांनी आमच्या या चॅनलला कृपया संपर्क करा. या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या इंस्टाग्राम चॅनलची लिंक आहे आणि चॅनलची जी ईमेल I D आहे तीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नमूद केलेली आहे. तर सर्वांना एक विनंती आहे की कृपया स्वामी समर्थांचे जे विचार आहेत ते प्रत्येक स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही हा जो अट्टहास करत आहे या कार्यक्रमाला आपण थोडासा हातभार लावावा आणि आपल्याकडे जे पण काही रिअल अनुभव आहेत श्री स्वामी समर्थ यांचे ते आमच्यापर्यंत पोहोचवावं. आम्ही तुमचं नाव, तुमचं गाव आणि जो रिअल तुम्हाला अनुभव आलेला आहे तो श्री स्वामी समर्थ भक्तांपर्यंत पोहोचवून त्यांची अजून ऊर्जा वाढवून त्यांना आयुष्यामध्ये खूप मोठं सक्सेस मिळवण्यासाठी किंवा म्हणतात ना की श्री स्वामी समर्थांना ओळखणं म्हणजे आयुष्यात स्वतःला ओळखण्याची सुरुवात असते. त्यासाठी विनंती आहे की नक्की आम्हाला संपर्क करा, प्रत्येकाला रिप्लाय केला जाईल. तर कृपया संपर्क करावा एवढी विनंती.
पेक्षाही जर कोणाला असं वाटत असेल की त्यांनी स्वतः त्यांचा जो रिअल अनुभव आहे तो या चॅनलच्या माध्यमातून सांगितला जावा, तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करू. फक्त आम्हाला या यूट्यूब चॅनलवरती या व्हिडिओमार्फत कमेंट असेल किंवा जसं आम्ही सांगितलं की या चॅनलच्या जे डिस्क्रिप्शन आहे त्यामध्ये आमच्या इंस्टाग्रामची I D दिलेली आहे, त्याच्यावरती संपर्क करू शकता किंवा यूट्यूब चॅनलवरती आमचा मेल I डीसुद्धा अवेलेबल आहे. त्या मेल I डीवरती सुद्धा तुम्ही तुमचं स्वतःचं नाव, गाव, अनुभव किंवा तुम्हाला तुमच्या इथं जरी येऊन ते स्टोरी अरेंज करायचा आमच्याकडून प्रयत्न केला जाईल, तसंही तुम्ही कळवू शकता. पण कृपया जे पण अनुभव आहे ते स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्लीज मदत करा, एवढी विनंती आहे आमची. श्री सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वजण आनंदित राहा. श्री स्वामी समर्थ यांचे नाम जप करा. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होवो ही श्री स्वामी समर्थ.